हाय व्ह्युअर्स, जीवनाच्या प्रवासात खूप छान मित्र मिळाले, त्यांच्यामुळे माझा सर्वांगीण विकास होण्यास मदत मिळाली. आज जो कोणी आहे मी त्या मित्रपरिवारामुळे आणि त्यांचा मी सदैव ऋणी राहीन. काही जणांचे मला आभारही व्यक्त करता नाही आले, पण त्याचबरोबर मला ना काही कटू आठवणी आल्या. आता साहजिकच काही माणसाचा नैसर्गिक स्वभाव असतो, चांगलं विसरून जाणे, वाईट तेवढं लक्षात ठेवणे. पण आता ही गोष्ट वाईट आहे असं मी म्हणत नाही, असलंच पाहिजे. काही गोष्टी तुमच्यासोबत काही लोक जे कृत्य करतात ते नेहमी सदैव तुमच्या मनात किंवा ध्यानात घालून ठेवलं पाहिजे. आता मला एक कटू अनुभव असा आला की मी पुण्यात राहायला होतो, काही रूममेट्स होते, सगळ्यांशी माझे चांगले संबंध होते, म्हणजे आमचे असे काय वादविवाद नव्हते. पण झालं असं की मी आजारी पडलो आणि गावी आलो होतो आणि काही काळ इथे म्हटलं चला आपली जी हेल्थ रिकव्हरी करू, त्याच्यानंतरच आपण पुण्याला जाऊ. आणि मी म्हटलं नंतर मग विचार आला चला आपण आता गावीच राहूया. म्हणून मी काय म्हटलं चला आता एक महिन्याचं भाडं नाही द्यायचं, आपण जे डिपॉझिट आहे त्याच्यातून आपण ते कॅन्सलेशन करू, कट करून टाकू भाडं. तर असा विचार होता. पण मी मित्रांना बोललो होतो, पण काय ह्या मित्रांच्या दोन मित्र होते, त्यांच्या मनात काय आलं माहिती नाही, त्यांनी हा भाडं देत नाही हा असे घेऊन त्यांनी माझी MPSCची जवळजवळ 6-7 वर्षाची मेहनत होती, ती पुस्तकं विकून टाकली रद्दीच्या भावात. आता मला हे खरं म्हणजे चीड आलेली त्या वेळेला, पण मी बोललो जाऊ द्या, ह्यांनी आपली पुस्तकं विकले, आपलं काही नशीब वगैरे विकलेलं नाही. तर असं होतं साधारण. पण आता हे लोक आहे ना, एक तर सॉफ्टवेअर डेव्हलपर कंपनीत होता आणि एक तर मी ज्या क्लासेसमध्ये शिकत होतो त्याच्यामध्ये आहे ना ट्युटर म्हणून होता. आता मी म्हटलं हे लोक असे क्षुद्रबुद्धीचे असू शकतात कसे, असू शकतातच कसे, असा प्रश्न पडला होता. पण खरं तर म्हणजे ना त्यांची वृत्तीच नंतर लोकांना त्रास देण्याची त्यांची वृत्ती आहे हे लक्षात आलं. मग मी त्यांच्याशी जास्त संपर्क ठेवला नाही, तोडून टाकला. पण आता हे लोक एवढे म्हणजे कमावते असूनसुद्धा त्यांनी माझ्यासोबत असा व्यवहार करावा हे मला काही पटलं नाही. पण मी अजूनही ते लोक माझे स्टेटस पाहतात बरं मी काय करतो काय नाही. आणि पण नाही का असे लोक येतात जीवनात येतात आणि तुम्हाला शिकवतात की कधी कोणावरती विश्वास नाही ठेवायचा, त्याला सावधरीतीने राहायचं. तर त्याच्यामुळे मला आहे ना या गोष्टीतून म्हणजे शिकायला भेटलं. आता मी पोलीस केस वगैरे करू शकत होतो, पण बोललो जाऊ द्या कुठे वादविवाद करत बसणार. बरं मी त्यांना विचारतो की माझी पुस्तकं कुठे गेली, तर ते काय म्हणतात आम्हाला काय माहिती. आता दुसऱ्याकडून दुसऱ्या करवी कळलं की बाबा पोमेंडकरची पुस्तके ह्या लोकांनी अमक्या अमक्या लोकांनी विकले.
पण त्यांच्यात थोडंसं पण धाडस नाही झालं खरं बोलायची. एक तर मुलगा आहे ना, म्हणजे आता तो सॉफ्टवेअर डेव्हलपर होता. मी विचारल्यानंतर 1-2 दिवस त्याचं असं चेहरा असा काळवंडलेला होता, माझ्याजवळ धड बोलत नव्हता, काय नव्हता. दुसरा तर असा शेक्यासारखा एकदम ॲटिट्यूड दाखवून राहायचा की जसं का मी काही केलंच नाही. आणि त्याच्यानंतर कळलं की दुसरा माझा मित्र होता रूममेट, त्याची ना म्हणजे ह्याने काय 1-2 दिवस म्हणजे त्यांना लेट भाडं दिलं तर त्याची ना इस्त्री विकून टाकली. म्हटलं काय, म्हटलं या जगात असे नमुने आहेत की जे दुसऱ्याचं कधी नुकसान करू शकतात. तर ना अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. एक रूममेट्स म्हणून आहे ना, म्हणजे एकदम सावधगिरी बाळगली पाहिजे. तर असे असतात नमुने जे मार्केटमध्ये भेटतात तुम्हाला. पण म्हणजे ते चांगल्या घरचे, असं नाही की वाईट घरचे आहेत, पण एखाद्याची वृत्ती असते ना, त्याच्या घराण्यावरती जात नाही, त्याची ती आत्मवृत्ती असते. तर त्यांना कोणी बदल घडू शकत नाही. बदल करायचा असेल तर स्वतःलाच करावं लागतं. अशा लोकांपासून लांब राहणं. आणि ते माझे ना अजूनही स्टेटस कधी पाहतात. आता हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जाणार आहे, त्यांचे रिॲक्शन्स तर असतील. पण तुम्ही ना एखाद्यासोबत कसे वागलात हे माणूस मरेपर्यंत विसरत नाही. त्याच्यामुळे प्रवासात तुम्ही या जीवन प्रवासात आहे ना चांगले राहा, चांगले वागा, कारण लोक तुमच्या वागणुकीमुळे तुम्हाला लक्षात ठेवतात. आता तुम्ही किती कमावलं, काय केलं याला काही महत्त्व नाही, पण तुमचा प्रत्येक वर्तनाचा क्षण हा नमूद असतो आणि त्याच्यानुसारच तुम्हाला त्याचं फल भेटतं. म्हणजे जी कर्म असतात ना, कर्मा हिट बॅक you म्हणतात, ते काही खोटं नाही. कधी ना कधी तुमचे कर्म आहेत ना तुमच्या मागे परत फिरून येणार. त्याच्यामुळे तुम्ही लोकांशी चांगले वागा. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आता आमचे हे दादा आहेत, जात आहेत, ते म्हणतात हा काय वेड्यासारखा बडबड करतोय, पण ही माझी कैफियत मांडतोय. तर ते तिकडे आहेत, जात आहेत, ते म्हणत असतील काय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा काय वेडा बडबडतोय का, पण असू द्या, तो एक गमतीचा भाग आहे. पण ना तुम्ही जेव्हा कुठेही वावरत असाल ना तर सावधगिरीने अशा लोकांपासून वावरा, कारण ते कधीही तुमचं नुकसान करणार हे 101% खरं आहे. म्हणजे थोडक्यात काय, मी त्यांच्यासोबत 1-1.5 वर्ष काढलं आणि त्या 1-1.5 वर्षातल्या माझ्या मनातल्या आठवणी कोणत्या तर ह्या. आता त्यांच्या ह्या वागणुकीमुळे माझ्या चिरकाल ह्या स्मृती लक्षात राहतील, कारण माझी एवढ्या वर्षाची मेहनत होती ती त्यांनी एका क्षणात वाया दवडले. आता ती पुस्तकं असती तर मी निदान वाचत बसलो असतो, टाईमपास करत बसलो असतो, माझ्या नोट्स मी चाळत बसलो असतो. पण त्यांना हे साधं कळलं नाही की बाबा हा एवढा डेडिकेटेड माणूस, आपण त्याची पुस्तकं कशी विकावी. तर थोडक्यात काय सांगायचं म्हणजे हे असे लोक असतात जे जाणून बुजून त्रास देतात दुसऱ्याला, त्यांच्या जीवनाला काही अर्थ नाही. कारण का त्यांनी पुस्तकांची किंमतच नाही जाणली. तुम्ही किती चांगल्या हुद्द्यावरती जा, पदावरती जा, काही उपयोग नाही. तुम्ही ज्या लोकांना आठवणी देताना तीच तुमची ओळख असते. तर असू द्या, व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही नेहमी सतर्क राहा, सावध राहा. तुम्ही अगदी डोळे झाकून कोणावरती विश्वास ठेवू नका, कारण या जगात काही लोक असे भेटतात जे फक्त आणि फक्त नुकसान करायला तेवढी पुढे असतात, बाकीच्या कोणत्या गोष्टीसाठी ते पुढे नसतात. हा सोसायटी, समाज आहे. शेवटीला हातापायाची बोटं काही सारखी नसतात. Acceptancy is a big policy म्हणतात, ते काही खोटं नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि तुमच्यासोबतही असे अनुभव आलेत का कमेंटमध्ये मला जरूर कळवा.